मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. महाराष्ट्रातील अनेक संतांची व समाजसुधारकांची भाषा असलेल्या मराठीला अभिजात भाषा जाहीर प्राप्त झाल्यामुळे सन्मान प्राप्त झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, लोकमान्य टिळक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसह असंख्य स्वातंत्र्य सैनिक आणि क्रांतिकारक तसेच जनसामान्यांच्या लाडक्या मराठी भाषेचा सन्मान प्रत्येकाला सुखावणार आहे. माय मराठीला बहुप्रतीक्षित अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सर्वांनीच आभार मानले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली प्रतिक्रिया तसेच काही प्रतिष्ठित नागरिकांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहत राहा NB max Marathi.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा ह्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या महाराष्ट्राकडनं मागणी होत होती. मात्र आताच कळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या आदेशाच्या अनुषंगाने आपली मागणी प्राप्त झालेली आहे आणि याचा एक मराठी म्हणून मला अतीव आनंद होत आहे. खरं तर आपली आता भाषा ही साता समुद्रापलीकडे जाणार आहे ह्याचा एक वेगळाच अभिमान आम्हा सगळ्या मराठींना असणारच आहे. खरं तर अभिजात दर्जा भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार, परत आपल्याला जे काही अभ्यासक केंद्र आहे तेही आता एक स्थापन केलं जाईल असंही बोललं जातं. त्यामुळे निश्चितच मराठी भाषेचा हा दर्जा जगात तर दर्जेदार ठरणारच आहे, परंतु एक मराठी म्हणून प्रत्येक मराठीला ह्या गोष्टीचा एक सार्थ अभिमान असला पाहिजे असं मला मनोमन वाटतं.
2000 वर्षाचा इतिहास असलेल्या मायबोली मराठीला अभिजात मराठी भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, याचं तमाम मराठी भाषिकांकडून स्वागत होत आहे. तथापि हा निर्णय खूप उशिरा घेतला आणि तो राजकीय फायद्यासाठी घेतला आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं अभ्यासकांचं मत आहे. ते खरं पण आहे. याचं भाजपला फायदा होईल असं यत्किंचितही वाटत नाही.
सुमारे 10 वर्षापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा द्यावा असा प्रस्ताव ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अभ्यास अहवालातून केंद्राकडे मांडण्यात आला होता आणि त्यानंतर 10 वर्षात या संदर्भात काहीच निर्णय झाला नाही. तथापि 2004 ते 2014 या काळात तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या UPA सरकारने देशातील 5 भाषांना मराठी, 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा झाला. त्या तुलनेत त्याला खूप उशीर झाला का होईना, पण चांगला निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे मराठी भाषेचं जतन करण्यासाठी आणि वेगवेगळ्या प्रकल्पासाठी केंद्राचा निधी मिळण्यास मदत होईल.
नमस्कार, मी सौ शीतल हर्षल सांगते, जिल्हा परिषद शिक्षिका आणि एक साहित्यिका. मराठी भाषेबद्दल सन्मान वाटतोच. माय मराठीला काल जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यासाठी शासनाचे खरंच आभार आहे आणि सर्व मराठी भाषिकांचे, जगभरातल्या मराठी भाषिकांचे हार्दिक अभिनंदन. आजवर राज्य शासनाने आणि अनेकांनी जे प्रयत्न केले होते त्या प्रयत्नांचं खरंच साफल्य झालं. 2 वर्षापूर्वी एका उपक्रमाअंतर्गत शासन दरबारी 100 कविता सादर केल्या होत्या. त्या कवितांमधून मलाही काव्य सादर करायला मिळालं आणि त्यातल्याच काही ओळी इथे आपल्यासमोर सांगते आहे. उत्तुंग भरारी घेण्यासाठी घेण्याआधी शिक्कामोर्तब व्हावा आता, सन्मान उरातील जणू वडिलोपार्जित ओसंडून वाहू दे आता, अभिजात भाषा दुमदुमू दे आता, शासन दरबारी जय घोष होऊ दे आता, संस्कारांची शाई मोहर बनून सरकारी दालनातून मुद्रित होऊ दे आता. आणि ही आर्जव खरंच फळाला आली म्हणून खरंच खूप आनंद वाटत आहे आणि अभिमानही वाटत आहे. धन्यवाद.